परभणी, बुलढाणा आणि जालना जिल्ह्यातून मोटारसायकल चोरणाऱ्या टोळीचा परतूर पोलिसांकडून पर्दाफाश. दोघा चोरट्यांकडून 12 लाख रुपये किमतीच्या 14 मोटरसायकली जप्त. दोन्ही चोरटे मंठा पोलीस ठाणे हद्दीतील. जालना, परभणी आणि बुलढाणा जिल्ह्यातून मोटरसायकली चोरणाऱ्या मंठा तालुक्यातील आरडा तोलाजी गावच्या दोघा अट्टल चोरट्यांना परतूर पोलिसांनी बेड्या ठोकत सुमारे 12 लाख रुपये किमतीच्या तब्बल 14 मोटरसायकली जप्त केल्याची माहिती परतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे यांनी दिली आहे. परतूर तालुक्यातील वाटूर दूरक्षेत्र परिसरातून चोरलेली मोटरसायकलचा परतूर पोलीस शोध घेत असताना सदरील मोटरसायकल मंठा तालुक्यातील आरडा अभिषेक प्रल्हाद धनवडे हा घेऊन फिरत असल्याची माहिती मिळताच त्यानं सदरील मोटरसायकल गावातीलच मित्र अमोल गणेश चव्हाणसोबत चोरल्याची कबुली दिली. या दोघा चोरट्यांची 3 पोलीस कोठडी घेतल्यानंतर परभणी, जालना आणि बुलढाणा जिल्ह्यातून चोरलेल्या 12,30,000 रुपये किमतीच्या 14 मोटरसायकली चोरल्याची माहिती देत त्या काढून दिल्या. या आरोपितांकडून 13 गुन्हे उघडकीस आले असून आणखी बरेच गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सदरची कार्यवाही प्रभारी पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी दादाहरी चौरे, पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक अमोल रावते, सहाय्यक फौजदार नंदू खंदारे, पोलीस अंमलदार किरण चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल दीपक आढे, अच्युत चव्हाण, नरेंद्र चव्हाण, ज्ञानेश्वर वाघ, सुनील इलग आणि वंदन पवार यांनी केली आहे.